कोंढवा पोलिसांनी कोयत्याने दहशत माजवणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळत त्यांची धिंडच काढली आहे. पुण्यातील कोंढवा बोपदेव घाट परिसरात महाविद्यालयासमोर कोयत्याची दहशत पसरवणाऱ्या टोळीला गजाआड करत या टोळीची पोलिसांनी चांगलीच धिंड काढली आहे. या आरोपींची महाविद्यालयापासून ते घटनास्थळापर्यंत धिंड काढण्यात आली असून पोलिसांनी या सात जणांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली शस्त्रे, वाहने असा तीन लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. भावेश बाळासाहेब कुंजीर, अथर्व कैलास पवार, सूरज सचिन राऊत, आर्यन विलास पवार, सौरभ प्रदीप लोंढे, राजन दिगंबर रोंगे, वरुण बबन भोसले अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. बोपदेव घाट येथील ट्रिनिटी कॉलेज रोडवर एका तरुणाला या सात आरोपींनी कोयत्याने मारहाण करून गंभीररित्या जखमी केले होते. ही घटना सोळा जानेवारी रोजी घडली होती. या तरुणाला मारहाण करून हे सात आरोपी मात्र पसार झाले होते. यामुळे कोंढवा पोलीस ठाण्यात या सात आरोपींवर खुनाचा प्रयत्न करण्याचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. परंतु पोलिसांनी आपली तपासाची चक्रे फिरवत अखेर या आरोपींना बेड्या ठोकल्याच आणि ज्या परिसरामध्ये ही टोळी दहशत माजवत होती त्याच परिसरात या टोळक्याची अक्षरशः धिंड काढून त्याची दहशत संपवण्याचा प्रयत्न कोंढवा पोलिसांनी केला. या घटनेचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमावर चांगलाच व्हायरल होताना दिसून येत आहे.